अहमदनगर महापालिकेमध्ये आयुक्त पंकज जावळे यांच्या समवेत अहमदनगर जिल्हा गणेश मूर्तिकार संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. प्लास्टर ऑफ पॅरिसपासून गणेश मूर्ती तयार न करता पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार कराव्यात आणि गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या पीओपी साहित्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा फौजदारी कारवाई करण्यात येईल, असा इशारा अहमदनगर महापालिकेने दिलाय. प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या पत्राच्या आधारे महानगरपालिकेने शहरातील एकशे तीस कारखानदारांना नोटिसा बजावल्या आहेत. मात्र अहमदनगर जिल्हा गणेश मूर्तिकार संघटनेने याचा निषेध करत ही नोटीस अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. याबाबत आज महानगरपालिका सभागृहात आयुक्त आणि अहमदनगर जिल्हा गणेश मूर्तिकार संघटना यांच्यात बैठक पार पडली. अहमदनगर जिल्ह्यात तयार होणाऱ्या गणेश मूर्ती या जिल्ह्यात नव्हे तर राज्यात आणि राज्याबाहेर जातात. या सर्व मूर्ती तयार झाल्या असल्याने यामध्ये कारखानदार यांची आर्थिक गुंतवणूक देखील झालेली आहे. त्यामुळे यावर जर बंदी घातली तर सर्वांवर उपासमारीची वेळ येईल. त्यामुळे महानगरपालिकेने घेतलेला निर्णय चुकीचा असून तो तातडीने बदलावा अशी मागणी अहमदनगर जिल्हा गणेश मूर्तिकार संघटनेने केली आहे. जर मागणी मान्य नाही केली तर राज्य शासनाच्या विरोधात मोठे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी या संघटनेने दिलेला आहे.
राज्य शासनाचं प्रदूषण महामंडळाचं जे पत्र एम एस अहमदनगर महानगरपालिकेला पोहोचलं आणि त्यांनी तातडीने कारवाई करत गेल्या चार महिन्याचा अवधी घेऊन तातडीने कारवाई महानगरपालिका प्रशासनाने यावर केली. वस्तुतः गणपतीचे कारखाने हे वर्षभर चालणारा उद्योग आहे आणि या उद्योगाच्या माध्यमातून सर्व कारखानदारांची मोठी गुंतवणूक आत्तापर्यंत या सगळ्या मूर्त्यांमध्ये झालेली आहे. अहमदनगरचा माल अहमदनगर शहरासह संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेशापर्यंत अहमदनगरचा माल जात असतो आणि तो माल आमच्याकडे आता तयार होऊन झालेला आहे. आमची संपूर्ण गुंतवणूक झाली आहे. कारागिरांची शारीरिक, मानसिक आणि आर्थिक गुंतवणूक आमच्या सर्वांची झालेली असताना या महानगरपालिकेने जो आजचा निर्णय घेतला आहे तो महामंडळाच्या अनुषंगाने घेतला जरी असला तरी तो अतिशय चुकीचा आहे आणि सगळ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित झालेला आहे. हजारो कुटुंब या व्यवसायावर उपजीविका करतात आणि या उपजीविकेचं साधन हिरावून घेण्याचा प्रयत्न राज्य शासनाकडून आणि प्रदूषण महामंडळाकडून होता होताना आपल्याला सर्वांना दिसतोय. त्याचा आम्ही संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि प्रदूषण महामंडळाला आमची विनंती आहे आयुक्तांच्या मार्फत, आयुक्तांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्यांच्या सर्व सहकार्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, आमच्या भावना त्यांनी समजून घेतल्या. आमची त्यांना अशीच विनंती आहे की जनभावना ही प्रदूषण महामंडळापर्यंत पोहोचवावी आणि पी ओ पीच्या मूर्त्या जोपर्यंत पी ओ पी सर्व सर्व स्तरातून जोपर्यंत काढून टाकत नाही तोपर्यंत त्याच्यापासून मूर्त्या बनवण्याचं बंद करण्यात येऊ नये असं आमच्या संघटनेच्या वतीने आवाहन करण्यात येतं आणि आमच्या सर्व गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांचे कष्ट वाया घालू नयेत अशी मी प्रदूषण महामंडळाला विनंती. प्रदूषण महामंडळाने जर आमची मागणी मान्य केली नाही तर आम्ही सर्व भावी भक्त भक्तांना आणि सर्व हिंदू समा समाजातल्या सर्व समावेशक लोकांना एकत्र घेऊन या राज्य शासनाच्या विरुद्ध मोठं आंदोलन छेडू आणि त्या माध्यमातून जी स्वातंत्र्य चळवळीचा जे गणपती उत्सव आहे तो गणपती उत्सव मोडून काढण्याचा जो प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून केला जातोय तो प्रयत्न आम्ही त्यांचा हाणून पाडणार आहोत.